काय चाललंय मैत्रिणींचं? आज उपवास कोणाकोणाचा आहे? आज रविवार आहे, तर आज माझा आहे उपवास. तर मी आज बनवत आहे खिचडी. आणि खिचडीच्या पहिले मी काय केलं, इथं काळे हुलगे भाजून घ्यायले. काळे हुलगे माहिती असतील तुम्हाला. त्या काळ्या हुलग्यापासून भाजी पण बनते आणि त्याचं माडगं पण छान बनतं. तर मी आज ठरवले की आपण हुलगे भाजून त्याचे माडगे बनवायचे मस्तपैकी. जुनी पद्धत, जुन्या लोकांची पद्धत आहे बरं का. कारण आमची सासूबाई बनवायची माडगं ना, आणि ते आम्ही खायचो. तर म्हटलं आता मला पण आठवण झाली माडग्याची, म्हटलं आज हुलगं भाजून मस्त तिची डाळ वगैरे बनवायची आणि त्याचं माडगं बनवायचं. तर माडगं कुणी कुणी खाल्लं ते हुलग्याचं नक्कीच कमेंट करून सांगा बरं का, ज्याने ज्याने व्हिडिओ बघितला आहे त्याने. तर बघू शकता असं हुलगं आहे बघा, मस्तपैकी भाजायचं आहे. आणि हे पण हुलगं आहेत, हे कुठलं हुलगं आहे?
कुलीत. कुलीत.
कुलीत हुलगं, हे पण वेगळं हुलगं आहे बघा, हे पण आणलेत. आता हे पण भाजून घेणार आहे मी. आणि नंतर असं शाबू आपला भिजवलेला आहे, जी भगर बनवून घ्यायचे. तिथं शेंगदाणे पण भाजून ठेवलेत मी. हुलगं भाजताना कसं व्यवस्थित मस्त असं भाजलं पाहिजे, तर त्याचं माडगं छान लागतं. आणि माडगं बनवल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीनं आपण बनवायचं काय ते. तर असाच व्हिडिओ बघत राहा. अजून आपल्याकडे भरपूर काम आहेत. काल बघितलं होतं तुम्ही मार्केटमध्ये जाऊन सगळ्या भाज्या आणल्यात. तर त्या रात्री भाज्या धुवून वगैरे ठेवल्यात. तर मेथीची भाजी, घेवड्याची शेंग हे सगळं आणलेलं ना, आज आपल्याला सगळं निवडून पण ठेवायचं आहे. तर असाच व्हिडिओ बघत राहा. आता मी हुलगे भाजून घेते. चला मैत्रिणींनो, हे हुलगे पण कसे कुलीत म्हणून याचं नाव आहे हुलग्याचं, मला पण काय नक्की माहीत नाही. तर मी आणलेत. आमच्या मिस्टरांनी म्हणले की आमच्या मिस्टरांनी माडगं खाल्लेलं आहे बरं का पहिलं, तर त्यांना माडग्यांची आठवण होते. मग ते कधी तर म्हणतात माडगं बनव. मग म्हटलं आता दोन प्रकारचे हुलगे मी आणलेत आणि काळे हुलगे मी आता भाजून घ्यायला लागले मी. हे पण बघू शकता अशा प्रकारे हुलगा आहेत. आणि आमचे सासूबाई, आमच्या आजी माडगं केलं ना सगळ्यांना एक एक ग्लास भरून द्यायची प्यायला. थंडीच्या दिवसात खायला पण चांगलं असते, पण थंडीच्या दिवसात काय बनवायचं झालंच नाही मला. तर आज मी बनवणार आहे. तर कुणाकुणाला आवडतं ते पण नक्कीच सांगा माडगं, जुनी पद्धत. आत्ताच्या लोकांना काय असले पदार्थ आवडत नाहीत, पण पहिले लोकांनी खाल्लंय ना त्यांना त्याचं आठवण होते आणि ते आणून बनवून खात्यात पण. तर आता हे भाजून पूर्ण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पीठ करून पण घ्यायचं आहे. भरपूर काम आहे बरं का. आता पेपर कधी आहे अमृता मग तुझा?
आता 29 तारखेला.
29.
अभ्यास करत जा बाई आता. 3 पेपर राहिलेत तर अभ्यास करत जा, नाहीतर ते आता शेवटचे पेपर अवघड असतात बरं का. कुठले कुठले विषय ना राहिलेत आता?
होय. राज्यशास्त्र, इतिहास आणि अर्थशास्त्र.
हां, हे 3 विषयाचे पेपर राहिलेत बरं का तिचे. आज बनवायला लागले मी आता भगर बनवून घेते. जरा पोटाला काहीतरी खायचं आहे मला आणि नंतर मग बाकीची कामं करायचे आहेत. आणि उद्या इडलीसाठी मी काय केलं माहिती आहे का, तांदूळ आणि डाळ पण पाण्यात टाकलेले, तर ती पण आपल्याला बारीक करायची आणि माडग्यांचं पिठं पण बनवायचे आहेत मिक्सरमध्ये. त्यामुळे जरा पोटात काहीतरी गेल्याशिवाय काम करायला पण काही सुचत नाही. चला आता खिचडी बनवून घेते मी अशी. असे बटाटे, मला बटाटो
पळवायचं
असल्यामुळे नाही गरगरते, नाही खाल्लं. काय तर बनवायला पाहिजे. मटकी आहे की काय पोरच नाही. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला म्हणलं होतं माडग्याचं हुलगं आणलेलं आहे, सकाळी भाजलेलं पण दाखवलं होतं. तर अशा प्रकारे मी असं पीठ बनवून घेतलं त्याचे. हे काळ्या हुलग्याचं पीठ आहे माडग्याचं आणि हे ते दुसरे हुलगे आहेत त्याचे. प्रत्येक टायमाला मला काही त्याचं नाव येत नाही, पण मी आता बनवणार आहे काळ्या हुलग्याचे माडगे. तर त्यासाठी मी इथं पाणी पण ठेवले पातेल्यात गरम व्हायला आणि त्यात आपण तांदळाची किंवा ज्वारीची कुठली पण अशी कणी बारीक करून घालू शकतो, कारण माडग्यामध्ये कणी घालायचीच असते थोडे. आणि जर भात जरी थोडासा टाकला तरी पण चालतोय. मी तो थोडीशी कणी टाकणार आहे तांदळाची. आता पाणी उकळायला ठेवले आणि आता बनवणार आहे आपण शेवग्याची भाजी, बघू शकता अशी. तर आता मी चिरून घेऊन याची भाजी बनवणार आहे. व्हिडिओ असाच बघत राहा.
तर बघा, इथे शेंगा शिजायला टाकल्यात आणि इथं पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी टाकले. त्यामध्ये एक वाटी भात घेतला आहे, तो भात टाकून घ्यायचा आहे पाण्यात आणि चवीनुसार मीठ आणि जरा उकळी येऊन द्यायची आहे त्याला. आणि इथं चाललं आहे मम्मीच कोथिंबीर निवडून घ्यायचं आणि लसूण सोलायचा. तिकडे शेंगा शिजत आहेत आणि ते पातेल्यातलं उकळत आहे तोपर्यंत कोथिंबीर पण अशी चिरून घ्यायची बारीक. लसूण सोलायचा चालला आहे.
तर आता पाणी पण उकळले आपलं आणि मी यात तांदळाची कणी पण टाकल्या. आता हे आपण वैरून घ्यायचं असं थोडं थोडं पीठ टाकून घ्या. जास्त पण प्रमाण कमीच ठेवायचं, घट होऊन जातं ते, थोडंच तेवढंच वैरायचं. पण चांगलं म्हणजे छान लागतंय, चव पण चांगली लागते त्याची. थोडंसं काळं दिसतं कारण तरी पण मी याची पोलं डाळ बनवून.
पाठीमागे जो गाण्याचा आवाज होतोय तो प्लीज तुम्ही इग्नोर करा, कारण मायाक्का चिंचण्याची यात्रा असल्यामुळे इथं मायाक्काचं मंदिर आहे, तिथं गाणी लावलेले आहेत. प्लीज तो आवाज इग्नोर करा.
शिजल्यानंतर का नाही हे घट्ट होतं. आता आपण 5-10 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचंय बरं का असं. शेंग शिजायला जरा वेळच लागते, त्यामुळे शेंग जरा 10-15 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं. कूट पण तेलामध्ये. कचकच लागणार. आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊ. कशी झाली आपली शेवग्याची भाजी नक्कीच कमेंट करून सांगा.